नमस्कार नमस्कार मित्रांनो, Rahul Kolekar या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आपला पोल्ट्री शेडला आपण उन्हाळी मॅनेजमेंट, समर मॅनेजमेंटसाठी समोरून जो दिसतोय तो मिस्त्री आहे, तो रेन पाईप हातरायला लागला आहे. आपलं मोटरचं आणि पाईपाचं इन्स्टॉलेशन झालेलं आहे. आता तो शेडवर चढून आपल्या रेन पाईप हातरायला लागला आहे. रेन पाईप हातरत असताना आता सध्या रेन पाईप हातरून ही झालेली आहे. बघा, आता ही पाणी चालू केलं आहे आपण. हे आता कसं आहे, वर असल्यामुळे हे पाणी दिसत नाही. हो का, हे थोडं थोडं जे तुम्हाला दिसतंय हे पाणी कॅमेराला लागले, आता अंधुक अंधुक दिसतंय, व्यवस्थित दिसत नाही. आता म्हणजे पहिल्यांदाच चालू केलं एवढं, त्यामुळे एवढं पत्र भिजलेलं दिसत नाही तुम्हाला. आता आपण खालून जाऊन त्याचा व्ह्यू दिसणार आहे. एक नंबर म्हणजे मॅनेजमेंट आहे. रेन पाईपनं दोन्ही बाजूचे पत्र एकदम गरगरीत भिजते. पाणी तर एवढं भारी पडते, नादखुळाच पाणी पडते. त्यासाठी आपण काय केलेलं आहे माहिती आहे का, विहिरीत आपण 2 HPची मोटर टाकलेली आहे आणि शेडच्या वर 20 mmचा पाईप, रेन पाईप वापरलेला आहे. बघा, तुम्ही बघू शकताय हे पाणी किती जबरदस्त पडते. पाणी एक नंबर पडते. पाणी म्हणजे कसं आहे, देखते रो पाणी पडते. खाली बाजूला पडते इकडं पाणी आणि तिकडच्या बाजूला पण पडते, दोन्ही बाजूला पण पाणी हे पडलेलं आहे. आता आपण पार पाठीमागून व्ह्यूज ह्याचा बघायचा आहे. लांबनं कॅमेराचा घेण्याचा प्रयत्न केला पण तो व्यवस्थित दिसत नाही. आता हे बघू, आता हे आपला पक्षी मला वाटते 30-35 दिवसाचा पक्षी आहे. लांब दिसते का बघा, ते लिंब दिसतोय का नाही, त्या लिंबाकडे बघा वरच्या, ते बघा ते रेन पाईप कसा एकदम बारीक फवार चालू आहे, एकदम फवार चालू आहे. म्हणजे दोन्ही पत्रे एवढं गरगरीत भिजते की की सांगायचं काम नाही. तरी तुम्हाला काही शंका असतील तरी माझा नंबर देतो, त्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करा आणि आपल्या Rahul Kolekar या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ही जी माहिती आहे, हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेअर.